जय महाराष्ट्र मी गौरव कोटगिरे नांदेड उत्तर आणि कंधार सध्याला प्रसिद्धी प्रमुख म्हणून तसंच नांदेड उत्तरचा शहर प्रमुख म्हणून मी शिवसेनेचा पदाधिकारी आहे आणि आज नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही राजकीय परिस्थिती आहे आणि आम्ही मतदारसंघात सध्याला फिरत आहोत नांदेड उत्तर आणि लोहाकांदार तर प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन बघत आहोत आढावा घेत आहोत मतदारसंघातल्या अडीअडचणी जाणून घेत आहोत आणि जनसामान्य माणसांचे काय प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती आम्ही बघत आहोत की जनमानसातून काय आवाज येतोय जनमानसाची काय मागणी आहे आणि जनमानसांचे काय भेडसावणारे प्रश्न आहेत तर त्याच्या संदर्भात आम्ही बरीच माहिती घेतली आणि आता तुम्ही पत्रकार म्हणून तुम्हाला काय विचारा विचारा मी त्याचे उत्तर देतो मला लोहा खंदार विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती कशी वाटते नाही लोहा खंदार विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती ही विदारक परिस्थिती आहे हा जिल, जिल्ह्यातला एक आ, राजकारणातला मोठा दिग्गज मतदारसंघ म्हणून बघितला जातो कारण या मतदारसंघामध्ये दिग्गज दिग्गज लोक निवडणूक लढवतात पण दिग्गज लोकांनी निवडणुका सुद्धा लोहाकंदारमध्ये जसा पाहिजे तसा विकास हा झालेला नाही आहे आणि लोहाकंदार हा मतदारसंघ वि विकासापासून वंचित राहिलेला आहे दादा आपल्या मतदारसंघामध्ये ओबीसी मराठा फॅक्टर चालण्याची शक्यता आहे तुम्हाला काय वाटतं आहे नाही नाही आपल्या या मतदारसंघामध्ये शिवसेनेने कधीही जातीवाद केला नाही जातीभेद केला नाही मतभेद केला नाही हे भारतीय जनता पार्टीचं काम आहे जातीवाद करणे मतभेद करणे आणि जाती जातीमध्ये भांडणं लावणे हे आमचं काम नाही शिवसेना पक्ष प्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी ज्या कोरोना काळामध्ये ज्या पद्धतीने काम केलं महाराष्ट्रातील अठरा पकड जातीला घेऊन चालण्याचं काम हे आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलेलं आहे आणि त्याचं आपण मॉडेल बघितलं महाराष्ट्रामध्ये मा बेस्ट सी एममध्ये उद्धव साहेबांचं नाव फायू म्हणजे ना पूर्ण ऑल ओवर इंडियामध्ये बेस्ट ऑफ फाय सी एममध्ये त्यांचं नाव आलेलं आहे सर या ठिकाणी मनोज धरंगे दादांनी सांगितलेलं होतं की तीस तारखेच्या नंतर आपण निर्णय चेंज करायचा आहे तर शिवसेना गटाला आपल्या लोहा कंधार तालुक्यातून मराठा सेवा संघांचा काय आपल्याला पाठिंबा वगैरे काय दिलेला आहे नाही अजून तसं काही नाही आहे आणि मनोजदादा जरांगे यांनी सांगितलं आहे की सुपडा साफ करा पण आता मी मनोजदादा जरांगेबद्दल बोलण्या इतका मोठा माणूस नाही आहे आणि जरांगे पाटील साहेबांची जी काही भूमिका असेल ते जरांगे दादा से करतील किंवा त्यांचे जे काही इथले स्थानिकचे पदाधिकारी आहेत ते त्यांची भूमिका स्पष्ट करतील फक्त आमची त्यांना विनंती राहील की सर्वसामान्य कुटुंबातील एकनाथदादा पवार जे आहेत ते अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून संघर्ष करून मोठे झालेले व्यक्ती आहेत आणि त्यांनी त्यांचा इतिहास आपण जर काढून बघितला तर त्यांना त्यांनी त्यांच्या तोंडून सांगितलं दादांनी की दादाची काय परिस्थिती होती आणि दादा येथून लोहाकांदार सोडून पुण्याला हे फक्त कामासाठी आणि आपलं पोट भरण्यासाठी आणि उपजीविका जगण्यासाठी गेले होते आणि त्यांनी एक विजनल पर्सन आहे त्या माणसाने शून्यातून निर्माण केलं आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने जाऊन आपलं ग्रोथ केलं आहे पुण्यामध्ये एक लहान गोष्ट नाही आहे की नांदेड जिल्ह्यातल्या एका तालुक्यातील एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा पुण्यासारख्या ठिकाणी जातो आणि तिथं जाऊन तो माणूस आपलं एक साम्राज्य उभं करतो पुण्यासारख्या बलाढ्य सिटीमध्ये जाऊन उभं राहणे काही फार मोठी सोपी गोष्ट नाही आहे कालच्या उद्योगीच्या कार्यक्रमामध्ये तुमचे जिल्हाप्रमुख इथेही दिसले नाहीत आणि नांदेडचेही कार्यक्रम दिसले नाहीत ते आपल्यापासून नाराज आहेत त्या काय त्या तिची काय रुस रुश्वा, रुसरुष्वी रुश्वा, काय नाही नाही ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का ते जिल्हा प्रमुखांचा व्यक्तिगत प्रश्न आहे पण शेवटी बघा मी एक पदाधिकारी जबाबदारी पदाधिकारी म्हणून सांगतो की काल उद्धवसाहेबाच्या सभेला त्यांनी यायला हवं हो होतं काल उद्धवजी साहेब आमच्या सहसंपर्क प्रमुखाच्या कार्यालयावर भेट दिली त्यांनी तिथंही यायला पाहिजे होतं त्यांना जर असं वाटत असेल की मी पक्षापेक्षा मोठा आहे किंवा मी काहीतरी एक वेगळं आहे तर हे चुकीचं भ्रम आहे काढून टाका शिवसेनेमध्ये चाळीस आमदार गेले नगरसेवक गेले खासदार गेले तर उद्धव साहेबांना फरक पडला नाहीत असे जिल्हा जिल्हाप्रमुख येतात आणि जातात त्यांचं काय असं काय फार मनावर घ्यायचा विषय नाही पक्ष आहेत म्हणून आम्ही आहोत आम्ही आहे म्हणून हो। पक्ष नाही हे दोघातून गैरसमज कोणीही काढून टाकावा एकनाथ दादा पवार कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार आहे हा बघा जो व्यक्ती इथून नांदेड सोडून पुण्याला कशासाठी गेले होते दादा की त्यांना रोजगार काम आणि सर्वसामान्य जनतेला भेडसावणाऱ्या प्रश्न आणि त्यांना इथं रोजगार मिळाला नाही म्हणून ते रोजगाराच्या शोधात पुण्याला गेले टाटासारख्या कंपनीमध्ये त्यांनी काम केलंय आणि विजनल पर्सन आहे आणि त्यांचे काय तिथं पुण्यामध्ये दारूचे दुकान किंवा बार रेस्टॉरंट नाही आहेत ते एकदम सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी त्या माणसांनी एक मोठी फॅक्टरी टाकलेली आहे जवळपास पन्नास हेक्करमध्ये त्यांची फॅक्टरी आहे आणि ते युवा शक्ती फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी कंदार हे त्यांचं माहेर घर असल्यामुळं ते फार पहिलेपासून तिथं काम करत आलेले आहेत त्यांनी त्यांच्या गावाची नाळ कधीच तोडली नाही आणि ते त्यांच्या गावाबद्दलचं ते त्यांचं जे प्रेम होतं ज्यांना पैसे कमवण्याचं उद्दिष्ट होतं त्यांनी मेहनत केली काम केलं पैसे कमवले आणि पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन ते स्वतःला त्यांनी घडवलं आणि मग ते स्वतः इतके मजबूत झाले की त्यांना आज पूर्ण मतदारसंघाचं प्रमुख होण्याची इच्छा झाली आणि लोहाकंदारच्या जनतेबद्दल ते विजन घेऊन आलेले आहेत आणि त्यांचं विजन एक पक्का आहे की गावागावामध्ये शहरामध्ये तालुक्यावर छोट्या छोट्या तांडावाड्या वस्त्यावरती छोटे मोठे लघु उद्योगांनी आम्ही काय फार मोठमोठ्या फॅक्टरी आणू आणि तो करू तमुक करू असे खोटे आश्वासन देणार नाही बचत गटाच्या माध्यमातून लघु उद्योगाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण करणे महिलांना ताकद देणे सर्वसामान्य शेतकऱ्यांना काम देणे सर्व शेतकरी सामान्यांपासून जे त्यांच्या शेतातून जे काय उत्पन्न निघतं त्याला योग्य हमीभाव मिळवून देणे हे आमचं विजन आहे आणि आम्ही कोणावर टीका करणार नाही आम्हाला कोणावर टीका करायची नाही आम्हाला विजन आहे आमच्या दृष्टिकोन विकासाचा आहे लोहाकंदारमध्ये सीताफळ आहे लोहाकंदारमध्ये नाही सोयाबीन तर आहेच पण गोडंबी आहे हे असे भरपूर पदार्थ आहेत ज्यांच्यापासून आपण आयात निर्यात पर्यंत जाऊ शकतो सो लोहा कंदारमध्ये ऊस आहे जिथं साखर कारखाना बंद पडला तर तिथं आपण गुळाचे गराळे आणि छोटे मोठे उद्योग आपण सुरू करू शकतो असं विकासाचं विजन घेऊन आलेला माणूस म्हणजे एकनाथ दादा पवार आहे आपण नांदेड जिल्ह्यामध्ये महायुतीची एवढी जागा आपण लढीत आहोत हां तर यामध्ये तुमच्या अपेक्षेप्रमाणे किंवा तुम्ही येणं किती जागा आपल्या विजयी होती बघा सध्याला मी माझ्या शिवसेनेचा पदाधिकारी आहे आणि माझं प्रथम कर्तव्य काय आहे तर मी शिवसेनेची बाजू मांडणे काय आहे तर मी शिवसेनेची बाजू मांडणे शिवसेनेचं काम करणे आणि शिवसेनेच्या बाजूची जमेची बाजू काय आहे शिवसेनेनी काय केलं उद्धवसाहेबांनी काय केलं कोरोना काळात उत्तर प्रदेशसारख्या राज्यामध्ये मृतदेह हे पाण्यामध्ये वाहत होते त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवजी हो ठाकरे साहेबांनी अतिशय धारावीसारख्या ठिकाणी प्रभावशाली काम करून कोरोनाला नियंत्रणात आणलं डब्ल्यू एच ओने त्याची दखल घेतली आणि आदित्यजी ठाकरे साहेब हे पर्यावरण मंत्री होते आणि त्यांनी पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून खूप काही काम केलेलं आहे त्यामुळं मी तुम्हाला सांगतो की आमचा पक्ष हा व्हिजनल आहे आम्ही विजनल दृष्टिकोनातून काम बघतो आणि साहजिक आहे महाविकास आघाडी या महाविकास आघाडीमध्ये नऊच्या नऊ मतदारसंघात आम्ही विजयी होण्याच्यासाठी प्रयत्न करत आहोत कोणी निवडणुकी पराभूत होण्यासाठी लढत नाही आणि त्याच्यासोबत प्लस आदरणीय काल साहेबांनी सांगितलं की कैलासवाशी वसंतरावजी साहेब यांचे चिरंजीव दादा चव्हाण या निवडणुकीच्या रणधुमाळीत आहेत तर आम्ही एकमत नक्कीच कैलासवाशी वसंतरावजी चव्हाण साहेबांना श्रद्धांजली म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक एकमत नक्कीच काँग्रेसला देऊ बाकी विधानसभा मतदारसंघामध्ये काय आहे काय नाही मला माहिती नाही आमचे दोन उमेदवार आहेत म्हणून मी नांदेड उत्तर आणि लोहा मध्ये काम करतो दादा तुम्ही प्रसिद्धी प्रमुख आहोत उद्धव साहेब ठाकरे यांची सभा लोह्यामध्ये झाली त्या सभेला काँग्रेसचे खासदार काळगी साहेब पण होते परंतु मला असं वाटतंय की जसे राष्ट्रवादीच्या सध्याचे जे उमेदवार आहेत शेकापचे ते सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार यांची फोटो लावते पाण्याची फोटो लावत आहेत म्हणजे ते पण सुद्धा म्हणत आहेत की आम्ही पण महाविकास आघाडीच्या घटक पक्ष आहोत ते लावत आहेत आणि कालच्या सभेला राष्ट्रवादीचे तेवढे नेते उपस्थित दिसले नाहीत यावर काय सांगितलं नाही नाही पहा मी तुम्हाला सांगतो ते वारंवार उभा करण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत निवडणुकीचा उमेदवारी अर्ज एबी फॉर्म मिळण्याच्या आधी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की मी तुतारीवरून निवडणूक लढवणार आदरणीय अशाताई श्यामचंदर शिंदे यांनी सांगितलं होतं की मी निवडणूक तुतारीवरून लढणार आहे आणि काही मधल्या काळामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर तुतारीचे चिन्हही टाकले होते परंतु त्यांची कुठलीही चर्चा झालेली नव्हती त्यांनी कुठंही काही बोलले नव्हते फक्त मतदारसंघामध्ये संभ्रम निर्माण करणे मतदारांना हे करणे डिस्टर्ब करणे आणि हे करण्याचं काम आम्ही त्याच्या विरोधामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने आमच्या नेत्यांचे फोटो वापरत आहेत नक्कीच आम्ही त्या पद्धतीने आम्ही त्यांची निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहोत या ठिकाणी मराठा असा वाद पेटलेला होता आणि त्या वादामध्ये ज्या आपल्याला ओबीसी परवर्गाकडे प्रचार करताना जातात तर त्या ओबीसी परवर्गाचा आपल्याला प्रतिसाद कसा मिळतो आहे पहा मी तुम्हाला सांगतो आम्ही ओबीसी मराठा भांडण लावलेलं नाही ज्यांनी भांडण लावलं काय त्यांचं नाव ते काल आपल्या येऊन काहीतरी गोंधळ कर लक्ष्मण हाके हे माणसाचं चुकीचं काम आहे ते महाराष्ट्रभर द्वेष पसरवण्याचं काम करत आहेत आणि त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबाचाच वर जास्त आहे हे सगळीकडून आकार करीत दिसत आहे तर मराठा आणि ओबीसी भांडण लावण्याचं आणि मराठा तरुणांचं आणि ओबीसी तरुणांचं भवितव्य धोक्यात आणण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे हे चुकीचं आहे या गोष्टीचं आम्ही समर्थन करणार नाही मराठा समाजाच्या तरुणालाही काम मिळालं पाहिजे ओबीसी समाजाच्या तरुणालाही मिळालं काम पाहिजे अठरा पगड जातीच्या बारा बदलून ते दारांना घेऊन चालण्याची भूमिकाही आमची आहे आणि आम्ही त्याच भूमिकेत पान करू शिवसेना पक्षप्रमुखांनी आणि उद्धव साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की बाबा जाती जातीमध्ये भांडण नका आणि जाती जाती, जाती, जाती हे बटेंगेवर कटेंगेचा जो नारा आहे ना हे देणं एकदम चुकीचं आहे आपण भारत देशाचे नागरिक आहोत आणि आपण या स्वतंत्र भारताचे नागरिक असल्यानंतर तुम्ही या भारत देशामध्ये जर असा नारा देत असाल तर त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे दादा आपल्या मतदारसंघामध्ये शिवसैनिकावर हल्ले होत आहेत यावरून समजते की आपल्या मतदारसंघामध्ये गुंडगिरीचं प्रमाण वाढलेलं आहे याबद्दल आपलं काय मत आहे नाही शंभर टक्के आहे ना आता काल म्हणजे पक्षप्रमुखांनी का ज्यावेळेस या गोष्टीची दखल घेतली तेव्हा मला त्याच्यावर काही भाष्य करायची गरज नाही काल पक्षप्रमुख काय बोलले हे सगळ्या अख्ख्या मतदारसंघाने ऐकलं लोहा कंदारमध्ये काय चाललंय गुंडार या भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्राला बिहार करून ठेवलंय कुठं राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हल्ले करतात कुठं भाजपचे कार्यकर्ते हल्ले करतात तर कुठं शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी काल माझ्यावरही हल्ला केला काल आमचा तिथं डी टी व्हीचा कार्यक्रम होता तिथं शिंदे गटाचा एक कार्यकर्ता माझ्याही अंगावर आला म्हणजे यांना काय वाटत आहे की जर आज महाराष्ट्रातून हुकुमशाही गुंडगिर्दी आणि दादागिरी संपवायची असेल तर महायुतीला संपवा मी एका दोघाला नाही दाख महायुतीला संपवा तर ते महाराष्ट्रामध्ये लोकशाही राहील नाहीतर लोकशाही धोक्यात आलेली आहे समजून सांगा आपल्या रोजगारासंदर्भात लोहकांदारमध्ये डॉक्युमेंट भीजन काय असणार सांगितलं ना साहेब की आम्ही छोट्या छोट्या आम्ही आत्ता या पाच वर्षामध्ये तूप खाल्ल्याबरोबर रूप येत नाही तसं आम्ही या पाच वर्षामध्ये सर्वप्रथम लघु उद्योग आणू आणि त्यानंतर मतदारसंघामधील जनसामान्य माणसाच्या हाताला काम आलं पाहिजे जसं दूध डेअरीचे प्र छोटं लघु उद्योग आहे सीताफळाचं सीताफळ पल्प काढण्याचं उद्योग आहे त्याच्यानंतर आपलं गोडी काय ते गोडंबी गोडंबीचं आहे सोयाबीनचं आहे ऊस आहे गुळ प्रक्रिया असे छोटे छोटे लघु उद्योग आणू आणि त्याच्यानंतर मोठ्या विजनबद्दल एखादा मोठा कारखाना साखर कारखाना किंवा काही असेल जे काही करतील विजनल गुळ पावडर असेल असे बरेच आहेत बारीक बारीक गोष्टी बायो काय म्हणतात आपण ते शेतीमधला कचरा वगैरे वेचून आपण ते काय करतो बायोकोलचे बायोकोल फॅक्टरी आहेत असे छोटे छोटे लघु उद्योग प्रत्येक एक सर्कलला जरी आलं ते नौ नौ तर नऊ सर्कल आणि दोन शहर आहेत दोन शहरामध्ये संकलन केंद्र केलं आणि नऊ सर्कलमध्ये जर नऊ छोटे छोटे लघु उद्योग उभं केले तर नक्कीच शेतकऱ्यांच्या आणि गोरगरिबांच्या आणि कष्टकऱ्यांच्या हाताला काम मिळेल आणि रोजगार मिळेल लोहा मतदार मतदारसंघातील जनतेला आपण प्रसिद्धी प्रमुख म्हणून काय आवाहन करू काहीच नाही शेवटचं आणि मी आपल्याला एक विनम्रतेने आवाहन करतो की आजपर्यंत आपण इथं चिखलीकर परिवाराला संधी दिली शिंदे परिवाराला संधी दिली चव्हाण परिवाराला संधी दिली धोंडगे परिवाराला संधी दिली सर्व परिवारांना संधी दिली आणि आज आदरणीय आमचे रोहिदास साहेब यांनी सुद्धा एकनाथ दादा पवार यांच्या पाठीशी आहे असं आम्ही खंबीरपणे सांगितलेलं आहे त्यामुळं यावेळेस पवार कुटुंबियांना नेतृत्व करण्याची संधी द्यावी रिजनल माणूस आहे सर्वसामान्यात मिळसळणारा माणूस आहे अतिशय सोजवळ व्यक्तिमत्व एकनाथ दादा पवार यांची जिथकी स्तुती कराल तेवढी कमी आहे मी विरोधकांवर टीका करणार नाही आमचा माणूस कसा चांगला आहे आमचा माणूस कसा का विजनल काम करू शकतो आणि आमच्या माणसाजवळ काय विजन्स आहेत हे मी तुमच्यासमोर मांडू शकतो